नमस्कार, मी अनन्या राहुल ढसाळ. मी आपल्यासमोर एक कविता सादर करणार आहे. मुलगा म्हणाला, आई, दिव्याची वात जास्त कर, मला वाचता येत नाही. वडील म्हणाले, अगं दिव्याची वात कमी कर, मला झोप येत नाही. आई रात्रभर त्या दोघांमध्ये दिव्याची वात कमी जास्त करत राहिली. आई त्या दोघांमध्ये वातीसारखी जळत राहिली, वातीसारखी जळत राहिली. तर आपण कवितेचे शीर्षक ओळखलेच असेल. तर कवितेचे शीर्षक आहे माय. हंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय रे. हंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय. आया बाया सांगत होत्या होतो जवा ताना, दुष्काळात मायच्या माझ्या आटला होता पाणा. पिठामंदी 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 पाणी टाकून मले पाजत जाय, तवा मले पिठामंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय रे. हंबरून वासराले. काट्या कुट्या याचा याला माये जाई राणी, पायात तिच्या वाहन नसे फिरे अनवाणी. काट्या कुट्या काट्या कुट्या काट्या कुट्यालाही मानत नसे तिचे पाय, तवा मले काट्यामंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय रे. हंबरून वासराले. बाप माया मायेच्या माग रोज लावी टून, बास झालं शिक्षण आता घेऊ दे हाती काम. अग शिकून शाना शिकून शाना शिकून शाना कुठं मोठा मास्तर होणार हाय, तवा मले मास्तरामंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय रे. हंबरून वासरले. दारू पिऊन मायला मारी जवा माझा बाप, थर थर कापे अन लागे तिले धाप. कसायाच्या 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 दावणीला बांधली जशी गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय रे हंबरून वासराले. अन बोलता बोलता एकदा तिच्या डोळ्याल पाणी, सांग म्हणे राजा तुझी कवा दिसल राणी. भरल्या डोळ्यान, भरल्या डोळ्यान, भरल्या डोळ्यान कवा पाहिल दुधावरची साय. तवा मले साई मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय रे हंबरून वासराले. ग म्हणून म्हणतो आनंदान भरावी तुझी वटी, पुन्हा एकदा जन्म घ्यावा माये तुझे पोटी. तुझ्या चरणी, तुझ्या चरणी, तुझ्या चरणी ठेवून माथा धराव तुझ पाय. तवा मले पायामंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय रे हंबरून वासराले चाटती जवा गाय. तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय रे हंबरून वासराले.